नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. आज राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय जाधव सर आणि त्याची टीम आज धुळ्यावरून इथे आलेले आहेत आणि त्यांनी या आपल्या राष्ट्रीय पत्रकार भवनाला भेट देण्यासाठी आज ते आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. जाधव सर.
मी आज विश्वगामी पत्रकार संघाच्या कार्यालयाला व्हिजिट केली.
सोबत सांगा.
<clears throat> मी धुळे जिल्हा अध्यक्ष दीपक भाऊ जाधव आणि मोहाडी येथील आपल्या कार्यालयाला, विश्वगामी पत्रकार संघाच्या कार्यालयाला भेट दिली असता काम एकदम प्रगतीपथावर आहे आणि 36 जिल्ह्यांमध्ये एकमेव अशी संघटना आहे विश्वगामी पत्रकार संघटना, की जिचे कार्य 36 जिल्ह्यांमध्ये चालू आहे आणि आजच्या स्थितीला स्वतःचं स्वतःचं कार्यालय असल्यावर खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि आपण त्या कार्यालयाचं काही दिवसातच भूमिपूजन करणार आहोत असं साहेब स्वतः सांगतील. काही दिवसांनी येत्या काळात पत्रिकेचं पण आणि आपल्याला निमंत्रण पण दिलं जाईल. धन्यवाद.
राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ संचलित आपले 57 विंग्स आहेत. या 57 विंगच्या माध्यमानं आपण महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली यासह सर्व 36 जिल्ह्यामध्ये आपल्या संघटनेचं उत्कृष्ट असं कामकाज चालू आहे. आणि मी या संघटनेचे सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांना मी आवाहन करेल की येत्या 15 तारखेला म्हणजेच 15 सप्टेंबरला आपण शिर्डी येथे राज्यस्तरीय अधिवेशन आपण घेणार आहोत आणि ह्या अधिवेशनासाठी आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक अध्यक्ष असेल, आपले पदाधिकारी असेल, ह्या पदाधिकाऱ्यांसह आपण त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. धन्यवाद.